हॅलो, आम्ही मस्त रंगीबेरंगी फुलं पाहिली, वेगवेगळी झाडं पाहिली आणि आता आमचा मोर्चा वळला आहे अशा ठिकाणी की जिथून संपूर्ण Ooty दिसते, हिरवेगार डोंगर दिसतात आणि जाताना मस्त असा निलगिरी फॉरेस्टचा व्ह्यू. आणि आम्हाला सुरुवातीला लागला हा टोल प्लाझा. इथे आम्ही चाळीस रुपये दिले. Ooty मध्ये कुठेही जा, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी वीस, चाळीस, साठ असे पैसे पे करावेच लागतात. पण इथले नेचर ब्युटी इतकी मस्त आहे की ते पे, पे करायला काहीच वाटत नाही. मी आता डोडाबेट्टा पीक पॉइंटला आलोय आणि इकडेही गाड्यांचं पार्किंग आहे. Two wheeler, four wheeler. Two wheeler तर जास्त दिसत नाही आहेत, फोर व्हीलरच आहेत. आणि आज संडे आहे त्यामुळे बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे, टुरिस्ट आहेत बऱ्यापैकी आज. चला बघूयात पुढे. या प्लेसचं नाव थोडंसं वेगळं आहे, पण इथलं आम्ही वर्णन देखील खूप ऐकलंय. इथलं नेचर, इथली ब्युटी खूप मस्त आहे असं आम्ही ऐकलंय. सो चला तेच आम्ही सगळं पाहून या ठिकाणी आलेलो आहे. जाऊ तिथं खाऊ, नेचरचा व्ह्यू एन्जॉय करत करत. ज्यांना खायला मजा येते त्यांच्यासाठी देखील इथे खूप ऑप्शन्स आहेत. आणि इथे एक वेगळा पदार्थ पाहायला मिळाला, म्हणजे हे एग्स. एग्सपासून काहीतरी वेगळीच रेसिपी होती आणि हे एग्स देखील आम्ही पहिल्यांदाच पाहिले. हे कशाचे एग्स आहेत तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे गुगल पे किंवा फोन पे चालत नव्हते. सो आम्हाला इथे तिकीट काढण्यासाठी थोडा प्रॉब्लेमच आला. आणि गंमत म्हणजे आमची तिथे एका कपलशी ओळख झाली होती. सो ते म्हटले नो वरीज, आम्ही तुमचं तिकीट पे करतो. आणि अशा तऱ्हेने आम्ही आतमध्ये एंट्री केली. म्हणजे पहा ना, अशी काही चांगली लोकं देखील आपल्याला भेटतात. सो ट्रिपमध्ये येण्याचा हाच एक फायदा आहे की आपल्याला वेगवेगळे एक्सपिरियन्स येतात, वेगवेगळी लोकं भेटतात. समोर हा टेलिस्कोप टॉवर आहे. इथून पूर्ण Ooty चा व्ह्यू पाहायला मिळतो, पण सध्या ते वर्किंग नाहीये. पण तुम्ही इथे वरती जाऊन तुमच्या डोळ्यांनी इथला व्ह्यू एन्जॉय करू शकता. खरंच असं निसर्गाच्या कुशीत येऊन मनाला खूप शांती मिळते. आजूबाजूला जिकडे पाहावं तिकडे फक्त हिरवळ दिसते, झाडं, पक्षी, वेगवेगळे प्राणी. कुठे गेले?
बस इथे थांब बाबू.
सगळे ढगच दिसतात. कुठं?
Dodabetta peak पॉइंटपासून तीस ते चाळीस पायऱ्या खाली उतरून आल्यानंतर इथे एक सुंदर असा व्ह्यू पॉइंट आहे.
आणि इथं खूप चांगले फोटो येतात.
इथे हा एक कॉलेज फ्रेंड्सचा ग्रुप आला होता. सो त्यांच्याशी देखील आमची थोडीफार ओळख झाली. त्यांचे मस्त इथं निसर्गात बसून गप्पा चालल्या होत्या. आमचे मस्त फोटोज व्हिडिओज काढून झाले आणि थोडा वेळ आम्ही इथे शांत बसून राहिलो, इथला व्ह्यू एन्जॉय करत राहिलो. माणसांना जशी थंडी वाजते तशी या प्राण्यांना देखील वाजते, त्यामुळे इथे क्यूट एक डॉगी होता. आम्ही देखील इथे थोडीफार शॉपिंग केली, पेटपूजा केली आणि आता मला एक्साइटमेंट होती ती नेक्स्ट पॉइंट पाहायची. सो आमचा नेक्स्ट पॉइंट आहे इथली फेमस अशी tea factory, chocolate factory, tea garden. आणि अराउंड फिफ्टी ते सिक्स्टी रुपीजमध्ये तुम्हाला इथे भेळ, वेगवेगळे चाट, वेगवेगळे पदार्थ आरामात मिळून जातात. आणि मुलींच्या आवडीचा टॉपिक म्हणजे शॉपिंग, तीही ज्वेलरी, वेगवेगळे ड्रेसेस, जॅकेट, स्वेटर्स हे देखील इथे खूप पाहायला मिळतं.